नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता 12वी अर्थशास्त्र या विषयाच्या जुलै 2024मध्ये होणाऱ्या ज्या बोर्डाच्या परीक्षा आहेत त्या परीक्षेतील उत्तरपत्रिकेची माहिती व्हिडिओच्या स्वरूपातून आपण अभ्यासत आहोत. यापूर्वी प्रश्न पहिला, प्रश्न दुसरा अ या संदर्भातील दोन व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहेत. यामध्ये पूर्ण डिटेल, उत्तरांचं एक्सप्लेनेशन, उत्तरं कोणती लिहिणं अपेक्षित होती आणि कशी लिहिणं अपेक्षित होती, उत्तरपत्रिका कशी सोडवायची, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं तुम्हाला ह्या व्हिडिओ अभ्यासल्यानंतर होणार आहे. तुम्हालाही जर असे मनामध्ये प्रश्न निर्माण होत असतील तर नक्की हे सगळे प्रश्नांचे व्हिडिओ अभ्यासा. व्हिडिओ थोडे मोठे आहेत कारण एक्सप्लेन आपण तेवढ्या चांगल्या पद्धतीनं केलेले आहे. प्रत्येक मुद्द्याचं तुम्हाला स्पष्टीकरण पूर्ण व्हिडिओ ऐकल्यानंतर समजणार आहे आणि तुमच्या मनातल्या अनेक समस्यांची उत्तरं तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळतील. त्यासाठी व्हिडिओ व्यवस्थित पहा. एक प्रश्न तुम्हाला नेहमी निर्माण होत असेल की व्हिडिओ ओपन होताना ब्लर दिसत असेल, तर ब्लर दिसण्यापाठीमागं प्रॉपर रेंज नसल्यामुळं हाय क्वालिटी व्हिडिओ तुमच्या मोबाईलमध्ये ओपन होत नाही. तर त्यासाठी क्वालिटी सेटिंगमध्ये जाऊन क्वालिटी जर तुम्ही व्हिडिओची रिव्हॅल्युएशन असतं ते चेंज केलं, 720वरती तुम्ही नेलं तर खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला हे सगळे उत्तरं पाहायला मिळतात. त्यामुळं ते रिझॉल्युशन कसं चेंज करायचं हे एकदा पाहून घ्या. ते जर तुम्हाला समजलं तर नक्की तुम्हाला चांगल्या क्वालिटीत व्हिडिओ दिसणार आहे. मित्रांनो, चला सुरू करूयात आजचा अर्थशास्त्राच्या संदर्भातील क्वेश्चन नंबर 2मध्ये राहिलेला ब उपप्रश्न. यामध्ये प्रश्न दुसरा ब आपल्या सर्वांना माहीत असेल की हा फरक स्पष्ट करायचा प्रश्न आहे. तर मी या प्रश्नामध्ये दिलेल्या सर्व फरकांचा अभ्यास आपल्याला करायचा आहे. पहिला फरक, फरकासाठी तुम्हाला कॉलम तयार करून घ्यावे लागतात. 3 कॉलममध्ये आपण फरक तयार करून लिहूयात. पहिल्या कॉलममध्ये मुद्दे लिहिण्यासाठी वापरूयात. त्यानंतर दिलेले दोन संकल्पना फरकामध्ये, या ठिकाणी इच्छा आणि दुसरी संकल्पना होती मागणी, यांचा फरक स्पष्ट करायचा होता. तर हा खूप सोपा प्रश्न मी म्हणेल की विचारला गेलेला होता.
जर तुम्ही मागणीचं प्रकरण अभ्यासलं असेल तर प्रकरणाची सुरुवातच इच्छा आणि मागणीच्या फरकाने होते आणि खूप सगळे मुद्दे याच्यामध्ये आहेत, त्यामधले आपल्याला कमीत कमी 3 मुद्दे फरकामध्ये लिहायचे होते. पहिला मुद्दा हा अर्थ किंवा व्याख्यांचा असतो, तर आपण या ठिकाणी अर्थ घेतलेला आहे. इच्छेचा अर्थ काहीतरी हवं हवंसं वाटणे किंवा एखादी वस्तू आपल्याजवळ असावी अशी उत्कंठा निर्माण होणं म्हणजे इच्छा होय. तर खरेदी शक्तीच्या पाठबळाने ते खर्च करण्याची मानसिक तयारी असलेल्या इच्छा म्हणजे मागणी होय. इथं आपला पहिला मुद्दा पूर्ण झाला, एक रेष आपण दिलेली आहे. त्यानंतर दुसरा मुद्दा विचारात घेऊयात, किंमत संबंध. इच्छा व्यक्त करताना किमतीचा संबंध घ्यावा लागत नाही, परंतु मागणी व्यक्त करताना मात्र किमतीचा संदर्भ देणे आवश्यक असतं. या ठिकाणी पुन्हा एक रेष देऊयात आणि तिसरा मुद्दा लिहूयात. एक उदाहरण घेतले मी या ठिकाणी. एखादा ड्रेस आवडल्यानंतर तो घ्यावासा वाटणं म्हणजे इच्छा असते. तर एखादा ड्रेस आवडल्यानंतर तो पैसे देऊन प्रत्यक्ष खरेदी करणं म्हणजे मागणी असते. मित्रांनो, इथं हा पहिला फरक संपलेला आहे. आपण जाऊयात नंतर दुसऱ्या फरकाकडे. दुसरा फरक पुन्हा 3 मुद्दे आपल्याला अपेक्षित आहेत म्हणून मुद्द्यांचा एक कॉलम केला आहे मुद्द्यांसाठी. दुसऱ्या कॉलममध्ये पहिली संकल्पना अंतर्गत व्यापार दिली आणि दुसरी संकल्पना आंतरराष्ट्रीय व्यापार दिलेली. या दोघातला फरक आहे. पहिला मुद्दा आपण घेतला व्याख्या. व्याख्या किंवा अर्थ अपेक्षित आहेत, तर ह्या दोघांच्या व्याख्या दिलेल्या असल्याने आपण व्याख्या घेतोय. अंतर्गत व्यापाराची व्याख्या आहे राष्ट्राच्या भौगोलिक सीमांच्या अंतर्गत केली जाणारी वस्तू व सेवांची खरेदी किंवा विक्री म्हणजे अंतर्गत व्यापार होय. तर राष्ट्राच्या भौगोलिक सीमांच्या बाहेर केली जाणारी वस्तू व सेवांची खरेदी किंवा विक्री म्हणजे आंतरराष्ट्रीय व्यापार. व्याख्या पूर्ण झाल्यात, एक रेष देऊयात आणि दुसरा मुद्दा विचारात घेऊयात, चलन. अंतर्गत व्यापारामध्ये स्वदेशी चलनाचा वापर केला जातो, म्हणजे देशातल्या चलनाचा वापर होतो, परंतु आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये मात्र परकीय चलनांचा वापर करावा लागतो. हा मुद्दा कंप्लीट झाला, एक रेष देऊयात. नंतर शेवटचा तिसरा मुद्दा आहे उदाहरण. भारत देशातील 2 राज्यांमध्ये होणारा व्यापार हा अंतर्गत व्यापार म्हणता येईल. तर भारत आणि अमेरिका या 2 देशांतील व्यापार म्हणजे आंतरराष्ट्रीय व्यापार होय.
मित्रांनो, हा दुसरा फरक देखील आपण पूर्ण केला. यानंतर जाऊयात तिसऱ्या फरकाकडे. तिसरा फरक किंमत निर्देशांक आणि संख्यात्मक निर्देशांक. व्याख्या लिहूयात. चालू वर्षातील निरनिराळ्या वस्तूंच्या किमतींची बेरीज आणि मूळ वर्षातील निरनिराळ्या वस्तूंच्या किमतीची बेरीज यांच्या गुणोत्तराला 100ने गुणून मोजला जाणारा निर्देशांक म्हणजे किंमत निर्देशांक. तर चालू वर्षातील निरनिराळ्या वस्तूंच्या नगसंख्येची बेरीज आणि मूळ वर्षातील निरनिराळ्या वस्तूंच्या नगसंख्येची बेरीज यांच्या गुणोत्तराला 100ने गुणून मोजला जाणारा निर्देशांक म्हणजे संख्यात्मक निर्देशांक. व्याख्या थोड्या मोठ्या आहेत, पण सूत्र जर तुमचे हे दोघांचे पाठ असतील ना, त्या सूत्रातलेच घटक आपण वाक्यात बसवलेत असं लक्षात येईल. दुसरा मुद्दा संबंध. किमतीतील बदलांचा विचार करून हा निर्देशांक तयार केला जातो. तर वस्तूंच्या संख्येतील बदलांचा विचार करून हा निर्देशांक तयार केला जातो. म्हणजे एक प्राईज बेस आहे तर एक क्वांटिटी बेस आहे. पुन्हा एक रेष देऊयात आणि शेवटचा मुद्दा विचारात घेऊया. सूत्र किंमत निर्देशांक बरोबर summation of P1 divided by summation of P0 into 100. तर संख्यात्मक निर्देशांक is equal to summation of Q1 divided by summation of Q0 into 100. तर अशा प्रकारे या दोन घटकांची सूत्र असल्याने सूत्रांचा मुद्दा लिहिणं फार गरजेचं आहे. नंतर जाऊयात पुढच्या फरकाकडे. पुढचा फरक आहे फरक क्रमांक 4. इथे 3 कॉलम आहेत. पहिला मुद्दा आणि दुसरा आहे नाणे बाजार आणि भांडवल बाजाराचा फरक. दोघांच्या व्याख्या लिहूयात. नाणे बाजार म्हणजे वित्तीय बाजारपेठेतील ज्या बाजारात अल्पमुदतीसाठी कर्जे दिले किंवा घेतली जातात त्या बाजारात नाणे बाजार असं म्हणतात. तर वित्तीय बाजारपेठेतील ज्या बाजारात मध्यम आणि दीर्घ मुदतीच्या साठी कर्ज दिली किंवा घेतली जातात त्या बाजारात भांडवल बाजार असं म्हटलं जातं. एक रेष देऊयात. नेक्स्ट पुढचा घटक घटकांचाच आहे. नाणे बाजारातील घटक कोणते ते विचारात घेऊयात आणि तिसरा कालावधी विचारात घ्यायचा आहे. तर घटकांमध्ये कोणकोणते घटक नाणे बाजारात विचारात घेतले जातात किंवा त्यांचा समावेश ह्या बाजारात होतो? तर भारतीय रिझर्व्ह बँक, व्यापारी बँक, सरकारी बँक, स्थानिक बँकर, सावकार, वित्तीय गृह यांचा समावेश नाणे बाजारात होतो. तर भांडवल बाजारामध्ये सरकारी रोखे, औद्योगिक रोखे बाजार, वित्तीय विकास वित्तीय संस्था, वित्तीय मध्यस्थ यांसारख्या घटकांचा समावेश भांडवल बाजारात होतो. आणि शेवटी आपण म्हटलं की कालावधी विचारात घेऊयात. नाणे बाजार हा अल्प कालावधीशी संबंधित असलेला बाजार आहे, तर भांडवल बाजार हा मध्यम व दीर्घ मुदतीच्या कालावधीशी संबंधित असलेला बाजार आहे. यानंतर जाऊयात पुढचा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 5. पहिल्या याच्यामध्ये कॉलममध्ये मुद्दे लिहिलेत, दुसऱ्या कॉलममध्ये संकल्पना आहे अल्पाधिकार आणि तिसऱ्या कॉलममध्ये मक्तेदारी. सुरुवातीला व्याख्या लिहूयात. अल्पाधिकार म्हणजे असा बाजार की ज्यात काही विक्रेते एकजिनसी वस्तूचे किंवा विभेदी वस्तूंचे उत्पादन करतात. तर मक्तेदारी म्हणजे असा बाजार की ज्यात एकच विक्रेता असून त्याचे संपूर्ण बाजार पुरवठ्यावर नियंत्रण असते व त्याच्या वस्तूला जवळचा पर्याय नसतो. एक रेष देऊयात. नेक्स्ट पुढचा घटक विक्रेत्यांची संख्या. अल्पाधिकारामध्ये काही विक्रेते असतात तर मक्तेदारीमध्ये एकच विक्रेता असतो. आणि शेवटचा मुद्दा घेऊयात, विक्री खर्च. अल्पाधिकार बाजारामध्ये विक्री खर्च करण्याची आवश्यकता असल्याने त्या ठिकाणी विक्री खर्च केला जातो, परंतु मक्तेदारीमध्ये विक्री खर्च करण्याची गरज नसते, त्यामुळे विक्री खर्चाचा अभाव या बाजारात दिसून येतो. तर अशा प्रकारे मित्रांनो फरकांचे प्रश्न ह्या वर्षी जुलैच्या प्रश्नपत्रिकेत विचारण्यात आलेले होते. हे संपूर्ण फरक आपण ह्या ठिकाणी अभ्यासलेत, सगळे फरक पूर्ण झालेत म्हणून दोन रेषा आपण शेवटी देऊयात आणि इथं आपला प्रश्न संपतो. तर एकंदरीत अशा प्रकारे मित्रांनो 12वीच्या बोर्ड परीक्षेमध्ये फरक लिहिणं अपेक्षित आहे. एक पॅटर्न फरकांचा तयार करून घ्या, त्या पॅटर्नमध्येच आपण फरक लिहिणार आहोत आणि अगदी चांगल्या पद्धतीने हे फरक तुम्हाला या ठिकाणी लिहिता येतात. तर मला वाटतं सगळे प्रश्न तुमचे या ठिकाणी क्लिअर झाले असतील.
मित्रांनो, असेच इतर राहिलेल्या प्रश्नांच्या संदर्भातील देखील व्हिडिओ आपण अपलोड करणार आहोत. ते देखील व्हिडिओ अभ्यासा, जेणेकरून तुम्हाला बोर्ड परीक्षेमध्ये प्रश्न कसे सोडवायचे, त्याच्यात टापटीपणा, नीटनेटकेपणा कसा आणता येईल हे तुम्हाला इथून लक्षात येईल आणि प्रश्नांची उत्तरं विचारात घेऊन तुम्हाला सराव देखील करता येईल. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.